शहर गुन्हे शाखेनं सराईत आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडून साडेचार लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय.
दिनांक सात जानेवारी रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या तपास पथकास रेकॉर्डवरील आरोपी राजकुमार विभूते हा मुळेगाव क्रॉस रोड परिसरात पहाटे सहाच्या सुमारास संशयास्पदरित्या फिरत असताना आढळून आला. त्याचवेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या तपास पथकानं राजकुमार पंडित विभूते वय त्रेचाळीस, राहणार बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडं तपास केला असता त्यानं M I D C police Thane इथं दाखल गुन्हा केल्याचं कबूल केलं. दरम्यान त्याच्याकडून एकशे सत्तेचाळीस ग्रॅम सोने आणि आठशे पंच्याण्णव ग्रॅम चांदी हस्तगत करण्यात आली. सोने आणि चांदी असा मिळून एकूण चार लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, अर्चना स्वामी, सतीश काटे, नेताजी गुंड, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.